दुर्दैवानं ज्यांच्या कोणाकडून हा प्रकार घडला दत्ताभो हो, तर ते ही चुकच आपण म्हणली पाहिजे जरी तो माणूस आपला असला परंतु राजकीय सामाजिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना काही पत्ते काही जबाबदाऱ्या आमदार साहेब पाळाव्या लागतात आणि दुर्दैवानं त्या माणसाकडून हे चुकलं आणि म्हणून त्याच्यातून तर आदित्यचा बळी तर या ठिकाणी गेला जेव्हा ही घटना घडली तेव्हापासून तर कालपर्यंतचा जो काही घटनाक्रम आपण सर्वांनी बघितला तो आम्ही देखील सुद्धा अत्यंत जवळून तो घटनाक्रम आम्ही या ठिकाणी पाहिला मला एका गोष्टीचं दुःख हे निमित्त वाटलं की ह्या सर्वसामान्य कुटुंबातला आधी त्या आपल्या सर्वांमधून निघून गेला की आपल्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत दुःखाची आणि खेदाची बाब आहे परंतु दुसऱ्या बाजून जर थोडा सकारात्मक विचार जर केला आम्हाला ह्या गोष्टीचा अभिमान वाटला की जो काही प्रसंग या ठिकाणी घडला जरी आपल्यातल्या एखाद्या माणसाकडून तो घडला असावा परंतु त्याला चूक म्हणणं आणि त्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं हे धाडच ज्या लोकांनी केलं तर त्यांचा आम्हाला या ठिकाणी अभिमान वाटला तर गेले अनेक वर्ष देखील सुद्धा आमच्यासारखे लोक सुद्धा राजकारणामध्ये काम करतात आम्ही देखील सुद्धा अनेक कार्यक्रम अनेक वेगवेगळे उपक्रम आम्ही घेत असतो एकच डीजे लावून तरी तो, तो, तो कार्यक्रम असे स्वीकारता आला नाही दादा आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही शंभर शंभर डीजे लावून आणि अनेक कार्यक्रम आम्ही आतापर्यंत केलेले परंतु आपल्यापासून कोणाला इजा होईल आपल्यापासून कोणाला त्रास होईल आपल्यापासून एखाद्याचा निष्पाप अशा प्रकारचा बळी जाईल अशा प्रकारचा निष्काळजीपणा आम्ही कधी होता आम्ही या देखील पाहिला नाही त्याचं नेतृत्व करत असताना एक टीम लागते आणि टीम असते का अशा प्रकारच्या घटना घडत नाही आणि म्हणून दुर्दैवान देवराम रांधेन करून जो काय प्रकार घडला तो अत्यंत निषेधार्थ होता अत्यंत निष्काळजीपणाचा होता अत्यंत चुकीचा होता आणि म्हणून त्यांच्याकडून जे काही घडलं मला वाटतं त्या अनुषंगाने त्यांच्यावर कारवाई होणं त्यांना शासन होणं त्यांना त्याचा होणं ही काळाची गरज होती आणि म्हणून आपल्या सर्वांच्या नेत्यामुळं जे काही कारवाईला ते सामोरे गे जात आहे गेले त्याचं त्याचं फलित निवेदन करत त्यांना या ठिकाणी बघायला मिळतंय सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना एक वय असत त्या वयाच्या पुढे माणूस गेला तर काही गोष्टी बंद करायच्या लागतात आता हे वय आपल्या मुलांचं नातूरांचं वाढदिवस करण्यासाठी जर घालवला असतो तर ती योग्य गोष्ट झाली असते सार्वजनिक ठिकाणी येऊन कोणता कार्यक्रम केला पाहिजे कोणता कार्यक्रम नाही केला पाहिजे मग त्याची समज आपल्या सर्वांना असावी आणि दुर्दैवानं त्या माणसाकडे मध्ये ती नव्हती आणि म्हणून अत्यंत निष्काळजीपणाने खरंतर तर आदित्य आपल्यातून गेलाय आहे हे कुटुंब सर्वसामान्य आहे आणि या कुटुंबाला आधार देणं हे आपल्या सर्वांची जबाबदारी होती आणि म्हणून या दहा दिवसामध्ये आपण सर्वांनी ह्या परिवारासाठी जे जे काही चांगलं करते तो करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी या ठिकाणी केलेला आहे तर आमदार साहेब तुम्ही याच्या अगोदर या ठिकाणी सर्वच व्यक्तीने सांगितलं ह्या तालुक्यामध्ये आदिवासी समाजामध्ये आदिवासी ठाकरे समाज हा अत्यंत मोठ्या संख्येने या ठिकाणी वास्तव्यात आहे आणि हा समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे गणपतीच्या उत्सवामध्ये दत्ता कार्यक्रमाचं थोडस आपण करण्याचा तो प्रयत्न केला दुर्दैवानं तो आपल्याला यशस्वी तो कार्यक्रम करता आला नाही आणि आगामी काळामध्ये जर आपल्या खाली जर एखादा कार्यक्रम या ठिकाणी जर करण्याचा प्रयत्न जर केला सारखी लोक देखील सुद्धा एक चांगल्या प्रकारची मदत करतील हा समाज जर एकत्र जर केला तर त्या माध्यमातून आपल्याला प्रश्न आपल्याला सोडवता येतील जुन्नर तालुका मला वाटतं पर्यटन तालुका म्हणून या तालुक्याची ओळख आहे आणि म्हणून गण हो शिवसेनेकडे पर्यटन खात आहे आणि म्हणून त्या माध्यमातून या भागामध्ये एक चांगल्या प्रकारची कामं आपल्याला करता येतील आदिवासी समाज खूप प्रामाणिक आहे तो एकदा आपल्यावर जर आला तर मला वाटतं एका वेगळ्या विश्वासानं राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्यावर तो राहील आणि म्हणून आपण सर्वांनी विशेष करून आमदार साहेबांना आमची या ठिकाणी विनंती की आपण या भागामधील या आदिवासी समाजामध्ये चांगल्या प्रकारचं जर घातलं एक चांगलं संघटन या निमित्तानं उभं राहील जुन्नर तालुक्यामध्ये आमचं देखील सुद्धा येणं जाणं चांगलं आहे या मतदारसंघातल्या अनेक गावांना आमचं संघटन आहे अनेक चांगल्या प्रकारच्या ओळखी आहे म्हणून आमची देखील सुद्धा मदत तुम्हाला या मतदारसंघामध्ये होईल इथून मागचे जे काही लोकप्रतिनिधी होऊन गेले त्यांना देखील सुद्धा आमची चांगल्या प्रकारची मदत या मतदारसंघामध्ये सातत्याने होत गेली आहे आपण सर्वजण एकाच विचाराचे एका झेन्या खाली आपण सगळे लोक काम करतो म्हणून आपण सोबत या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारचं काम करू आमच्या परीनं आपल्याला जे काही ताकद देण्याचा प्रयत्न करतो तो करण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं सातत्याने करू या भागातला समाज मुख्य प्रक्रियेमध्ये आला पाहिजे यासाठी आपण काम करण्याची गरज आहे खर तर अशी काही कलापथकांची नावं या ठिकाणी घेतली शेकडो कलापत्रक या भागामध्ये आपल्याला बघायला भागा मिळतात आधी ते तर काय काम करत होता का आपली जी काही रूढी परंपरा आहे कला आहे संस्कृती आहे तो टिकवण्याचा आणि जोपासण्याचा काम त्यानिमित्त खरंतर तो करत होता अत्यंत कमी वयामध्ये खरंतर आधी ते आपल्यातून गेला त्याची खर खरतर अत्यंत दुःखदाची बाब आहे आणि अशा प्रकारच्या घटना भविष्यामध्ये घडू नये याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून अनेकांची विमा काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि सार्वजनिकरित्या या कलापथकाला एक चांगल्या प्रकारचा दर्जा जर दर आपल्याला जर आला आणि त्यांना एक चांगल्या प्रकारचं संरक्षण आपल्याला या निमित्तानं जर आलं तर आपण हे प्रयत्न करावेत कारण हा आदिवासी समाज ही कला संस्कृती टिकवण्याचं जोपासण्याचं काम त्या निमित्तान त्या ठिकाणी म्हणून त्यांना आधार देणं आपल्या सर्वांचं कलम प्राप्त आहे आपण सर्वांनी परिवाराच्या पाठीमाग अत्यंत भक्कमपणाने आपण सगळेजण उभे राहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी व्यक्त करतो समाज म्हणून ह्या कुटुंबाला जे काय लागल जे काय मदत लागेल तो करण्याचा प्रयत्न आम्ही जी काही घटना घडली तेव्हापासून तर कालपर्यंत केलेलं आहे आणि भविष्य काळामध्ये देखील सुद्धा आम्ही या परिवाराबरोबर एक चांगल्या पद्धतीने उभं राहू आमच्या परीनं जे जे काही चांगलं करते तुमच्या भागातील आपल्या आदिवासी समाजासाठी तो करण्याचा प्रयत्न करू आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी झाला त्याबद्दल तुमचं सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या प्रती आमच्या अकोले विधानसभा मतदारसंघातील सर्व मायम जनतेच्या वतीनं आदित्याला भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली समर्पित करतो थांबतो धन्यवाद धन्यवाद